आणि हे काय म्हणतोय भालेवाडीला, नाचू द्या मला, झोपू द्या मला, आलाय सारा गाव ए डीजी वाले भाव, गणपतीच गाणं लाव. तुझं वय मोहर गेले राहता, तुझं वय गाणं लावायचं नाही आता, जरा वयाच्या मनानं राहा. तसं वाघ तसं जग, जसं वय वाढेल तसं माणसाची बुद्धी वाढत असती. तुझी बुद्धी आणि मोठी झाली, बारकी बुद्धी अजून हा, कारण मोठी बुद्धी नाही तुझी. नाही मला काय झालं, सोलापूर मधनं मधनं गाडी आणली, मला म्हणतो बायपास घेई ना म्हणून मला उचलाया. बायपास गाडी घेई नाही मला म्हणतोय. जवळ कुठनं पडते साहेब, मधनं पडते का मग कुठं पडते? त्याला एवढं कळत नाही, ग्रॅज्युएट झाली ग्रॅज्युएट ही शिक आणि ह्याची बायको शिकलेली, त्याला पदरात पडली. तुम्हाला काय येतंय का म्हणजे इंग्लिश मराठी? ही म्हणला मी कवा शाळा कडे बी देऊन नाही म्हणला, तुम्हाला शिकवू का?